नमस्कार, B L W न्यूज नेटवर्क मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दुर्गा पर्व वर्ष तिसरे या उपक्रमाअंतर्गत एकविसाव्या शतकातील प्रेरणादायी दुर्गा या सत्रामध्ये आज आपण एका अशा व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत आणि त्यांच्याकडनं त्यांचा जीवन प्रवास जाणून घेणार आहोत, जे आज आपल्या नांदेडमध्येच M B B S M D असलेल्या डॉक्टर मॅडम आहेत, छाया गोवाले मॅडम. आणि खरंच आपल्याला एक महिला ज्या वेळेला डॉक्टर होते त्यानंतरचा तिचा प्रवास आपल्याला जाणवत असतो, परंतु या डॉक्टरेटच्या पहिलेचा जो प्रवास असतो तो खरंच जाणून घेणं आपल्यासाठी महत्वाचं ठरतं. कारण डॉक्टर झाल्यानंतर अनेकांचं म्हणणं असतं डॉक्टर आहेत त्यांना काही कमी आहे, एम बी बी एस आहेत, एम डी झालेले आहेत, मग काय. परंतु खरंच इथं येण्यापर्यंतचा, हे यश मिळवण्यापर्यंतचा प्रवास जो आहे तो खरंच खूप संघर्ष संघर्षमय असतो. तर असंच आज एक एक व्यक्तिमत्व आहे आपल्या सोबत, छाया गवाले मॅडम. तर त्यांच्याकडनं आपण जाऊन जाणून घेऊयात की मॅडमचा हा जीवन प्रवास जो आहे तो कसा झालेला आहे. नमस्कार मॅडम, आमच्या चॅनलमध्ये मी तुमचं खूप स्वागत करते.
नमस्कार.
दुर्गा पर्व वर्ष तिसरे हे आम्ही गेली तीन वर्षापासून चालवत आहोत आणि या नवरात्रामध्ये आपण बघतोच की सार्वजनिक दुर्गा महोत्सव असतात, त्यामध्ये आपण मूर्तीपूजन करतो, श्रद्धा आराधना भक्तिमय म्हणून आपण हे नवरात्र उत्सव साजरा करतो.
हं,
परंतु त्यासोबतच ते एक शक्तीचं प्रतीक आहे, श्रद्धेचं प्रतीक आहे. ह्यासोबतच आज अशा व्यक्तिमत्व महिला आपल्या समाजामध्ये आहेत ज्यांनी खडतर प्रवास करून यश मिळवलेलं आहे, सक्सेस मिळवलेलं आहे.
हं.
आणि आजच्या या समाजामध्ये मुलींना, महिलांना आपलं करिअर घडवताना त्या एक मोटिवेशन म्हणून त्यांच्या समोर उभे राहाव्यात म्हणून आम्ही हे गेली तीन वर्ष उपक्रम राबवत आहोत.
ठीक.
मॅडम, माझा तुम्हाला पहिला प्रश्न असेल, तुमचं बालपण आणि त्यावेळेसचं शिक्षण होतं त्यावेळेसचा प्रवास कसा होता?
माझं बालपण तर कसं नांदेडलाच गेलेलं आहे पूर्ण. अं, माझे वडील कसं मिस्त्री काम करत होते आधी. मग आम्ही चार भावंड, तीन बहिणी, एक भाऊ असा आमचा परिवार होता. अं, आणि कसं सुरुवातीला द- नांदेडलाच महात्मा गांधी शाळेमधून दहावीपर्यंत शिक्षण झालं माझं. अं, घरची पहिली परिस्थिती हालाकीचीच होती, पण तरी अं, चालायचं कसं तेव्हा. दहावीपर्यंत झालं शिक्षण, म्हणजे फक्त शाळा आणि घर असं आमचं राहायचं तेव्हा. दहावीला आमचं नंतर अं, माझं म्हणजे पर्सेंटेज वगैरे चांगले होते तेव्हा, एटी वन पर्सेंट होते तेव्हा मला दहावीला. आणि मी आणि माझी बहीण सोबतच शिकलेले, माझी बहीण आणि एकाच क्लासमध्ये होतो, मोठी बहीण आणि मी. आणि कसं दहावी नंतर नंतर मग थोडस घरचे असं घरच्यांचं आम्हा इव्हन आम्हाला आणि आमच्या घरच्यांना पुढचं दहावीनंतर काय असतं एज्युकेशन ते काही माहितीच नव्हतं. फक्त एक शिक्षक होण्यापर्यंत एवढं आम्हाला माहिती होतं, फक्त दहावीनंतर शिक्षकच, बी एड बी एड करायचं बस, एवढंच आमच्या याच्यात होतं.
बरोबर.
मग काही जण असंच गेले की बाबा चांगले आहेत पर्सेंटेज तर सायन्स घेऊ द्या, असं झालं. मग नंतर मग सायन्स कॉलेजला अकरावी बारावी झाली आमची.
ठीक आहे. बारावीला पण चांगले पर्सेंटेज होते आमचं, रॉक सायन्स होतं तेव्हा नाईन्टी पर्सेंट होते बारावीला मला.
वाव.
बारावी नंतर पण हेच होते की बाबा म्हणजे डीएड करायचं, माझे काही रिलेटिव्ह होते त्याच्यामुळे तेच आमचं एक होतं की तेच करायचं. तर दुसरेच आम्हाला आमचे जे ओळखीचे सर एक आहेत, त्यांनीच येऊन घरच्यांना कन्व्हिन्स केलं की बाबा तिला म्हणजे प्रिपेअर करू द्या, एक्झाम देऊ द्या सीईटी वगैरे, तर ती म्हणजे हुशार आहे, लागू शकते असं. आधीपासून आमचं काय डॉक्टर व्हायचं काही हे नव्हतंच खरं तर, बस जसे काहीतरी शिकायचं आणि कुठेतरी जॉबला लागायचं असं हे होतं थोडंसं. म्हणजे पुढचं असं काही क्लॅरिफाय नव्हतंच तेव्हा, म्हणजे त्या काळामध्ये तरी ऍटलिस्ट.
अच्छा. ओके. आणि
आजकाल थोडं वेगळं, पण तेव्हा नव्हतं क्लॅरिफिकेशन बिलकुल. तेव्हा त्यांनीच कन्व्हिन्स केल्यामुळे मग सीईटी दिली आम्ही तेव्हा. सीईटी मध्ये पण चांगले मार्क्स आले. नंतर सीईटी दिल्यानंतर एमबीबीएसचा नंबर लागला माझा इथे, डॉक्टर शंकरराव चव्हाण कॉलेजलाच माझा नंबर लागला त्यावेळेस, नांदेडलाच लागला.
बर.
तेव्हा त्यावेळेस असं होतं की म्हणजे खूप चांगले पर्सेंटेज होते, तरी बाहेर कुठेही लागू शकलो असतो, मोठ्या ठिकाणी सुद्धा, मोठ्या सिटीमध्ये सुद्धा. पण घरचं थोडंसं असल्यामुळे इथे नांदेडला एमबीबीएस केलं मी, असं होतं त्यावेळेस.
अच्छा.
एमबीबीएस करताना पण प्रॉब्लेम व्हायचेच. इव्हन अकरावी बारावीला करताना म्हणजे कसं खूप एकतर आमचं घर तेव्हा छत्रपती चौकामध्ये होतं, तिथून कॉलेजला वगैरे असं एवढं म्हणजे घरचं होतं की त्यावेळेस ते रिक्षाला पण पैसे नसायचे त्यावेळेस. म्हणजे घरून तेव्हा म्हणजे अकरावी बारावी इव्हन रिपीट करताना तीन वर्ष जवळपास म्हणजे माझी बहीण पण मी पण दोघी पण आम्ही तिथून छत्रपती एशियन कॉलेज पायी येत होतो. म्हणजे वन आवर लागायचा आम्हाला, एक तास जायचा एक तास यायचा, इव्हन असं होतं आमचं त्यावेळेस.
हम्म.
आता नंबर जेव्हा लागला एमबीबीएस ला त्यावेळेस मग थोडं घरचे ठीक आहे बाबा चलू काय करू शकतो असं होतं. मग त्यावेळेस त्यांनी म्हणजे केलं सगळं, त्यावेळेस स्कॉलरशिप पण होते आणि घरचे पण थोडंफार खर्च करायचे त्यावेळेस, म्हणजे घरून अपडाऊन करून कॉलेज केलं तेव्हा आम्ही, असं होतं.
अकरावी बारावीला तुम्ही सायन्स कॉलेजला ऍडमिशन घेतलं, त्यावेळेला मग असं क्लासेस वगैरे लावले होते का तुम्ही?
हो, क्लासेस नव्हते इव्हन दहावी पर्यंत पण होते आणि नंतर सुद्धा क्लासेस होते.
नव्हते, कारण तुमची परिस्थिती हा
जे काही ते कॉलेज आणि आपण स्वतःचा अभ्यास एवढंच करायचं आपण, तेव्हा क्लासेस नव्हते.
स्वतःच करायचं. आणि तुम्ही म्हणालात की लहानपणापासून तुम्ही आणि तुमच्या बहीण दोघी पण सोबतच शाळा कॉलेज सर्व सोबतच केलं.
हो हो हो.
तुमच्या ताई आता काय करतात?
ती जिल्हा परिषदला शिक्षिका आहे औरंगाबादला.
अच्छा, बरोबर.
हो, तिचं पण सायन्सच होतं.
हा.
नंतर ती बीएड करून ती शिक्षिका झाली होती असं आहे.
अच्छा अच्छा. आणि ज्या वेळेला तुमचा एमबीबीएस ला
एमबीबीएस नंबर ॲक्च्युली बारावीपर्यंत काही क्लास होता, पण बारावी नंतर जेव्हा चांगले पर्सेंटेज आले ना तेव्हा जे आमचे ओळखीचे सर होते त्यांनी सगळे कोचिंग क्लास जे ओळखीचे आहेत त्यांना सगळ्यांना बोलून त्यांनी पूर्ण फीस माफ करायला सांगितली. म्हणजे not single rupees आम्ही पेड केले कोचिंग क्लाससाठी तेव्हा, रिपीट करण्याच्या वेळेसची गोष्ट होती.
अच्छा.
हा, त्यांनी म्हणजे इव्हन फिजिक्स केमिस्ट्री बायो तिघांनी पण मला फ्री कोचिंग दिली त्यावेळेस.
अच्छा.
आणि नंतर मग आता वन इयर रिपीट केल्यानंतर एमबीबीएसचा नंबर लागला माझा.
Okay okay.
एकदा बारावीच्या वेळेस मी सीईटी दिलीच नव्हती, कारण काही ते आमचं बिझनेस नव्हतं की करायचं वगैरे असं काहीच नव्हतं.
हम्म. हम्म.
तर पर्सेंटेज चांगलं आहे तेव्हा मला तो कन्व्हिन्स केल्यामुळे मी रेडी झालो असं होतं ते.
अच्छा.
क्लासेस कुठे केले मग तुम्ही?
मी नांदेडलाच चौगुले कोचिंग क्लासेस, आमचं रा-, राठोड कोचिंग क्लासेस आणि अं, समीर सरांचे कोचिंग क्लास होते त्यावेळेस.
अच्छा, म्हणजे त्या-
तिथे एक वर्ष अभ्यास होऊन नंतर नंबर लागला माझा असं.
अच्छा. आणि ज्या वेळेला एमबीबीएस ला तुमचा नंबर लागला अ, तिथपासूनचा तुमचा कसा प्रवास गेला, म्हणजे शिक्षण, प्रॅक्टिस?
आणि एमबीबीएस ला लागल्यानंतर पण कसं थोडंसं म्हणजे घरची वगैरे होती परिस्थिती, पण तेव्हा असं इव्हन कॉलेजला लागल्यानंतर कसं असतं, स्कॉलरशिप येते, इव्हन बुक बँक असते, बुक बँक मधून बुक्स वगैरे भेटतात. म्हणजे स्वतःचे बुक्स वगैरे घेतलेच नाही तेव्हा पण तेव्हा आपण म्हणजे काही काही बुक्स भेटायचे नाही, पण ते अफोर्डेबल नसल्यामुळे मॅक्सिमम तर ते भेटलेले होते आम्हाला. आणि त्याच बुक बँकच्या लायब्ररीमध्येच आम्ही पुस्तक घेऊन अभ्यास केला म्हणजे मी.
अच्छा, पूर्ण फोकस तुमचं फक्त अ, शिक्षणावरती आणि अभ्यासावरती जास्त असायचं.
हो, आणि घरचे पण खूप सपोर्टिव्ह होते माझे, म्हणजे आई बाबा असं म्हणजे बाबा तर कसं एक ट्वेल्थ म्हणजे मुलगी असे पण शिकवलं खूप मोठी गोष्ट आमच्या आमच्या याच्यामध्ये तरी ऍटलिस्ट त्या काळामध्ये पण, कारण एवढं घरची परिस्थिती असून हालाकीची तरी पण शिकवलं, म्हणजे एवढं शिक्षण पूर्ण केलं त्यांनी.
हो हो, बरोबर. हम्म,
अगदीच मी बारावी नंतर त्यांनी तर म्हणजे शिकवायचं शिकवलं त्यांनी, नंतर ते होत गेलं आमच्याकडनं, असं आहे ते.
हम्म.
आणि घरचे पण म्हणजे आई पण असं म्हणजे बिलकुल घरचं काहीच काम वगैरे न लावता म्हणजे बस अभ्यास आणि कॉलेज एवढंच करा असं राहायचं आमचं त्यावेळेस सुद्धा.
अच्छा.
हो.
आणि एमबीबीएस नंतरचा प्रवास तुमचा, प्रॅक्टिस वगैरे?
एमबीबीएस नंतर कसं आहे, एमबीबीएस संपल्यानंतर तर घरचे पण झालं कम्प्लीट, आता पुढे पीजी करायचं होतं मला, पण त्यावेळेस ते म्हटले की नाही आता जॉब करा, आता बस झालं, आता नाही होत आपल्याला असं.
हम्म,
मग तेव्हा मग कॉलेजमध्ये इंटर्नशिप केली. इंटर्नशिप सहा महिने चार महिने करून परत नीट पीजीसाठी रिपीट केलं. नंतर नीट पीजी दिली, चार महिन्यानंतर मध्ये एक्झाम झाल्यानंतर लगेच एमओशिप जॉईन केली मी इकडे म्हणजे विदर्भामध्ये दारव्ह्याला.
हम्म.
नंतर जो पण एमओशिप एक पाच सहा महिने झाले की इकडे मग इकडे रिझल्ट आला की नंबर लागला. मग तेव्हा पीजीचा रिझल्ट आल्यानंतर मग मेडिसिन मला एमडी मेडिसिन म्हणून पीजी सीट औरंगाबादला भेटली घाटीला तेव्हा. हा, मग त्याच्यानंतर ठीक आहे, जेव्हा पीजी लागतो तेव्हा तर कसं पीजी करत करत स्टायपेंड वगैरे असतं, त्याच्यामुळे तेवढा इश्यू नंतर नाही आला ऍक्च्युली.
नाही आला.
हा, एकदा पीजी लागल्यानंतर एवढं इश्यू नाही आलं, म्हणजे स्टायपेंड होतं ते पण घर आणि माझं तेव्हा चालून जायचं असं होतं. ते तीन वर्षाचं पीजी केलं असं आहे ते.
अच्छा.
हो.
आणि फर्स्ट हॉस्पिटल नंतर कोणतं जॉईन केलं?
पीजी संपल्यानंतर नांदेडला आलं तेव्हा कसं एक बॉन्ड सर्व्हिस असते वन इयरची वगैरे आम्हाला.
हम्म, हम्म.
पीजी संपल्यानंतर नांदेडला इथे डॉक्टर शंकरराव चव्हाणला जॉईन केले मी. जॉईन केल्यानंतर ते जवळपास एक चार वर्ष जॉब केला तिथेच मी, कोविड फर्स्ट कोविड पर्यंत जवळपास. मग तिथे चार वर्ष जॉब केल्यानंतर नंतर जीएमसी सोडून नंतर मी प्रायव्हेटला जॉईन केलं इथे इथे रेणुका हॉस्पिटल तिथे एक दोन अडीच वर्ष जॉब केला मी.
बर.
आणि जेव्हा तिथे जॉब झाल्यानंतर मी लग्न वगैरे झाल्यानंतर मी आफ्टर मॅरेज इथे नांदेड क्रिटिकल केअर हॉस्पिटलला एक दोन अडीच वर्ष झाले मी इथे काम करत आहे सध्या.
अच्छा.
आयसीयूला.
कोविड, फर्स्ट कोविड मधलं तुम्ही शंकराव चव्हाणला होता, तिथला एखादा असा कुठला अनुभव तुमच्यासाठी, म्हणजे पेशंट तपासताना वगैरे चेक करताना?
हो, तिथे तिथे. हो, फर्स्ट म्हणजे कोविड त्यावेळेस फर्स्ट वेळेला कसं इतकं भीती होती सगळ्यामध्येच, म्हणजे लोकांमध्ये वगैरे, आणि पेशंट पण त्यावेळेस एकदम म्हणजे कसं पेशंट स्टेबल झाले पण बरेच एकदम सिरियस होत होते, खूप सारे डेथ झाले त्यावेळेस.
सिरियस होत. हम्म.
त्यावेळेस वातावरण थोडं होतं, भयावहच होतं सगळ्यांसाठीच, म्हणजे जॉब करणारे डॉक्टर तिथल्या लोकांसाठी पण, staff, doctors, even general public सगळ्यांसाठीच थोडंसं हेच होतं.
हम्म.
म्हणजे खूप म्हणजे बरेच पेशंट असे एकदम बघितलेले यंग एज पण डेथ झालेले वगैरे, थोडंसं होतं म्हणजे थोडं भयाचं वातावरण थोडं.
अच्छा. आणि आता आफ्टर मॅरेज घर आणि हॉस्पिटल हे सांभाळतानाचा तुमचा म्हणजे अनुभव काय असतो?
कसं आफ्टर मॅरेज सध्या तरी कसं घर ऍक्च्युली माझं कसं सासर मुखेडला आहे, माझे मिस्टर पण मेडिकल ऑफिसर आहेत, तिथे मुखेडला त्यांचा जॉब आहे.
अच्छा. हम्म. बरोबर.
तर मुखेडला कसं एवढं आयसीयू सध्या नसल्यामुळे सध्या मी नांदेडलाच आफ्टर मॅरेज इथे जॉब करते.
बरोबर.
सॅटर्डे संडे वगैरे आमचं असते गावाकडे जाणं वगैरे सध्याला तरी असं असते.
अच्छा अच्छा.
म्हणजे लगेच कसं एमसी आल्यामुळे बेबी पण छोटं होतं माझ्या सध्याला, आता दोन बेबी आहे, त्यामुळे बेबी लहान असल्यामुळे सध्याला आईकडेच असते.
ओके. बरोबर.
फक्त घरी गेल्यावर बाळ सांभाळणं आणि जॉब सध्याला एवढं आहे माझं काम सध्याला तरी असं आहे.
अच्छा. म्हणजे खरंच यातून आपण लक्षात घेतो की इच्छा नसताना सुद्धा एक सक्सेस ज्या वेळेला आपल्याला मिळतं, खरंच तो अनुभव, तो सक्सेस, त्याचं महत्व आणि आनंद आपल्यासाठी खरंच खूप जास्त मोलाचा असतो. आणि मॅडमच्या प्रवासातून आपल्याला तेच जाणवतं की एज्युकेशन करायचं आणि एखादं बीएड बीएड वगैरे करून शिक्षक हे ज्या वेळेला त्यांना माहिती होतं, इथपर्यंत त्यांचं ध्येय त्यांनी ठरवलेलं होतं, परंतु कुणीतरी सांगितल्यानंतर आपण एखादं जे ध्येय गाठतो आणि ते मिळवल्यानंतर त्याचा अनुभव हा खूपच चांगला असतो आणि तेच मॅडमच्या प्रवासातून आपल्याला जाणून घेता आलं. आज मॅडम नांदेड क्रिटिकल केअर सेंटरला जॉईन आहेत या हॉस्पिटलमध्ये आणि मॅडमच्या या प्रवासातून आपण लक्षात घेऊ शकतो की जर एखादी गोष्ट आपल्याला माहित नसताना सुद्धा माहित करून घेतल्यानंतर त्याला महत्व देणं आणि त्यात सक्सेस मिळवणं हे खरंच खूप मोठं आहे. आणि मॅडम, मला एक तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारायचा. आज तुम्ही एक एमबीबीएस एमडी आणि त्यातल्या त्यात महिला आहात, तर आज अनेक असे इश्यूज आहेत महिलांच्या आजारासंबंधाचे, तर महिलांनी कुठली काळजी घेतली पाहिजे स्वतःच्या आरोग्याविषयी?
महिलांनी कसं जनरल तर हाऊस वाईफ किंवा वर्किंग वुमन पण कसं आहे फॅमिलीकडे पाहतात स्वतःकडे स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्षित करतात. त्यांचे म्हणजे डाएट समजा किंवा एक्सरसाइज, म्हणजे लाईफस्टाईल एवढं मेंटेन करत नाहीत. इव्हन आम्ही डॉक्टर सुद्धा म्हणजे थोडंसं हे करतो, पण कसं आहे तरी पण जेवढं जमेल तेवढं ऍटलिस्ट आपल्या डाएटवर लक्ष द्यायचं, जेवढं जमेल तेवढं एक्सरसाइज, जेवढं जमेल तेवढं म्हणजे कामातून पण सगळ्यांना वेळ देऊन पण स्वतःकडे पण थोडं स्वतःला पण थोडा वेळ द्यायचा, ते थोडं सगळ्यांनी केलं पाहिजे असं आहे.
तर आज आपण डॉक्टर छाया गव्हाले मॅडम यांच्याशी चर्चा केली आणि खरंच आज महिला स्वतःच्या आरोग्याकडे खूप दुर्लक्ष करतात आणि त्यांनी स्वतःकडे लक्ष दिलं पाहिजे आणि ज्या वेळेला एखादी गोष्ट आपल्या मनामध्ये असते ती आपण करून दाखवलीच पाहिजे. हे मॅडमच्या सुद्धा प्रवासातनं आपल्याला त्यांच्या संघर्षातनं कळालं. मी मॅडमचं खूप खूप धन्यवाद म्हणते की त्यांनी आम्हाला त्यांचा अमूल्य वेळ दिला चॅनलला आणि आपल्या सर्वांची हितगुज केलं. खूप खूप thank you madam.
Thank you.